बाळासाहेबजी ठाकरे यांचा वैचारिक नवे नवे रक्ताचा आणि खरा खुरा वारसा तुमच्या माझ्यामध्ये पेरणारे युवा सेनेचे से प्रमुख शिवसेनेचे से नेते सन्माननीय आमदार आदित्य साहेब उद्धव ठाकरे जोरदार टाळ्यांच्या गजरात आदित्य साहेबांना मी निमंत्रित करतो छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी तरुणांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात एक उत्साह पेरणारं हे आपल्या सगळ्यांचं लाडकं नेतृत्व सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आणि आमदार सन्माननीय आदित्य साहेब उद्धवजी ठाकरे यानंतर आपल्याशी संवाद साधतील स्वाभिमान जनसंवाद आपल्याला संबोधित करतील सन्माननीय आदित्य साहेब ठाकरे आपल्या या स्वाभिमानी नेत्यासाठी टाळ्यांचा जरा जोरदार आवाज पुन्हा एकदा आपण करूया हॅलो हॅलो बस बस। नाही ठीक आहे मागे साहेब जय महाराष्ट्र साहेबांची परवानगी घेऊन मी, पर मी नंतर छत्रपती संभाजीनगर इथे जाणार आहे परत मुंबईला जाऊन उद्या पुन्हा एकदा साहेबांबरोबर सभा आहे पण लंकेजी आज खास करून तुमच्यासाठी इथे आलेलो आहे मी आणि इथे आल्यानंतर तुमचं दिल्लीसाठी बुकिंग करून आलेलो आहे जर आपण सभा पाहिलीत हे कॅमेराचे जे, जे लोक आहेत कॅमेरावाल्यांनी जर सभा मागे दाखवली तर सभेचं टोकच कुठे कळत नाहीये मला वाटतं इथे आहे डावीकडे उजवीकडे खिडक्यांमध्ये मागे हे टोक दिल्लीपर्यंत पोहोचलेलं आहे आणि तुम्ही तिथे पण जाल तेव्हा हे टोक तुम्हाला तिथे दिसणार आहे पण हेच चित्र आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक मतदारसंघात दिसत आहे आणि हे जे चित्र आपल्याला महाराष्ट्रात दिसत आहे तेच चित्र आपल्याला देशभर दिसत आहे कारण कुठे ना कुठेतरी आपल्या कानावर सतत ते चारसो पार चारसो पार काहीतरी येत असतं पण चारसो पार नाही पार चार पारच्या तडीपार लागलेला आहे आणि लोक बोलायला लागलेत अब की बार अबकी बार अबकी बार भाजपा तडीपार हे देशभरात ऐकू येत आहे आज आपण पाहिलं असेल कुठेतरी काल मी घोषणा ऐकली साऊथ से साफ आणि नॉर्थ मे हाफ अशी भाजपाची परिस्थिती झालेली आहे साऊथ से साफ नॉर्थ मे हाफ दक्षिण भारत जर आपण पाहिलात तर कर्नाटक असेल तमिळनाडू असेल तेलंगणा असेल आंध्र प्रदेश असेल केरळ असेल कुठेही भाजपला सीट येणार नाही असं दक्षिण भारताने तर ठरवलेलंच आहे ठीक आहे मला वाटलं विजा वगैरे कळवे लागेल माईकच काय झालं आता ऐकू येतोय का आवाज इकडे काहीतरी गडबड झाली साधा काई का? पौर्णे, पौर्णे, पौर्णे। इतली पब्लिक जरा मागासारखा बरं प्लीज मागा सरका ठीक आहे हवा से येतोय का चालेल मग असं बोलतो मी हे बरं आहे जवळ आलो तुमच्या आज जर आपण पाहिलं तर दक्षिण भारतातून पूर्ण भाजप साफ होते की काय असा एक प्रश्न उपस्थित झालेला आहे आणि जबाबदारी आता आपल्यावर आहे मध्य भारत असेल उत्तर भारत असेल की आता आपण काय भूमिका बजावणार आहोत आपण एक पाहत आहोत उत्तर भारतमध्ये बिहार असेल राजस्थान असेल झारखंड असेल दिल्ली असेल ह्यांनी जबाबदारी घेतलेली आहे की आता भाजप सरकार आपल्याला परवडणार नाही भाजपाकडून आपलं हे शासन जमणार नाही कारण दहा वर्ष आपण अत्याचार पाहिलेत जुमले पाहिलेत आता जुमल्याचं नाव गॅरंटी केलं दोन हजार चोवीसमध्ये आता आता बस करा दादा राहू दे मी ह्याच माईकवर बोलतो आता राहू दे आता येतोय का आवाज ठीक आहे नाही आवाज तसं भाजपावाले दाबत असतील तर सांगतो त्यांना दाबायचा प्रयत्न करू नका येताना जिथून जिथून रोड शो येत होता तिथे लाईट बंद करत होते बरोबर ना तरी आपल्याला कोणी बंद करू शकत नाही ही भूमिका आज आपण सगळ्यांनी इथे दाखवलेली आहे ही ताकद आपण दाखवलेली आहे आणि म्हणून महत्वाची गोष्ट हीच आहे बिहार जर आपण पाहिलं जसं मी सांगितलं दक्षिण भारतात भाजपाची एकसुद्धा सीट येत नाही बिहारमध्ये माझ्याच वयाचे जे आहे तेजस्वी यादव ते, याद हो, ते देखील लढत आहेत तिथे नितीश कुमारजींनी पलटी मारली पुन्हा एकदा भाजपासोबत गेले आणि अनेकदा त्यांनी भाजपासोबत सरकार स्थापन केल्यानंतर देखील एक रुपया सुद्धा जी काही पॅकेज आहे तिथे वचनं दिली होती की आम्ही एवढ्या कोटीचा पॅकेज देऊ तेवढ्या लाख कोटीचा पॅकेज देऊ बिहारमध्ये एक रुपयाची मदत आली नाही आणि आज तेजस्वी यादव तिथे कमीत कमी वीस सीट जिंकून दिल्लीकडे रवाना झालेले आहेत झारखंडमध्ये जर आपण परिस्थिती पाहिली तर हेमंत सोरेन साहेब आहेत तिकडे मुख्यमंत्री होते ईडी त्यांचा जो भाजपचा मित्रपक्ष आहे ईडी आय टी सीबीआय त्यांच्या घरी पाठवली उचललं त्यांनी आत टाकलं झारखंडने आता ठरवलेलं आहे की स्वाभिमानी झारखंड आहे झारखंड ऐकून घेणार नाही भाजपची हकालपट्टी करणार हे झारखंडने ठरवलेलं आहे दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल साहेबांना मुख्यमंत्री असताना देखील कोणीतरी काहीतरी सांगितलं की आम्ही एवढे पैसे अरविंद केजरीवाल यांना दिले केजरीवाल साहेबांना तिथे ईडीने अटक केलेली आहे आणि आज आपण कोर्टात पाहतो केजरीवाल साहेब आंबे किती खातात इन्सुलिन किती घेतात ह्याच्यावर चर्चा -चर सुरू आहे आणि हे सगळं सुरू असताना जर तुम्ही चारस पार करणार असाल भाजप खरोखर चारशे पार करणार असतील तर तुम्ही मला सांगा आज महाराष्ट्राची परिस्थिती आज बिहारमध्ये जी परिस्थिती आहे आज दिल्लीमध्ये जी परिस्थिती आज काश्मीरमध्ये जी परिस्थिती आहे जी परिस्थिती सगळीकडे पाहता भाजपा चारशे काय तीनशे काय दोनशे तरी पार करू शकणार आहे का तुम्ही मला सांगा करू शकणार आहे आज भाजपाच्या मनात जी भीती बसलेली आहे ती भीती जर नसती तर आपल्या महाराष्ट्रामध्ये अडीच वर्षापूर्वीची गद्दारी झाली अडीच वर्षापूर्वी शिवसेना पक्ष फोडला गेला नंतर मागच्या वर्षी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला एक परिवार फोडला आणि ह्या वर्षी आपण पाहिलं असेल काँग्रेसमधून आमदार फोडण्याचा प्रयत्न केला हे सगळं चोरून म्हणजे चोर। चोर। शिवसेना पक्षाचं नाव चोरलं धनुष्यबाण चोर। चोरला घड्याळ चोरलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चोरले काही काँग्रेसचे आमदार चोरले आणि आता ठाकरे पण चोरायला लागलेले आहेत पण भाजपाला सीट काय येणं इथे जमणार नाही हे आपण जनतेने ठरवलेलं आहे आज भाजपकडून जो प्रचार व्हायला पाहिजे होता दहा वर्ष जर आपण पाहिलं तर बहुमताचं सरकार चालवलं हुकुमशाही चालवली या देशामध्ये असं मिलीजुली सरकार नव्हती की दहा बारा पक्ष घेऊन चालवत आहेत स्वतःचं सरकार होतं बहुमताचं सरकार होतं मागच्या वर्षी मागच्या वेळी वर्ष दोन हजार एकोणीसला तीनशे तीन, तीन आपण त्यांना जिंकून दिले होते आम्ही देखील त्यांच्यासोबत प्रचार केला होता दोन हजार चौदामध्ये असेल दोन हजार एकोणीसमध्ये असेल दोन्ही वेळा आपण आम्हीच फसलो नाही आपण सगळे फसलात आपल्याला वाटलं होतं अच्छे दिन आयंगे आठवतं ना ते गाणं अच्छे हे आठवतं का किती लोकांनी ऐकलं होतं आता जर भाजपवाले तुमच्या दावात प्रचाराला आले ना अजून एक गाणं होतं नो उल्लू बनावंग नो उल्लू बनाव्ह किती लोकांनी ऐकलं ते गाणं ती रिंगटोन त्यांना जरा ऐकवा कारण आपल्याला दोन हजार चौदा मध्ये जी जी वचनं दिली होती त्यांनी काय सांगितलं होतं पंधरा लाख प्रत्येकाच्या खात्यात येणार होते मी समजतो इथे आलेत सगळ्यांच्या खात्यात पंधरा लाख रुपये आलेत का आलेच तिथे हात वरती करा खोके काही आमदारांना मिळाले तुम्हाला आलेत पंधरा लाख रुपये खोक्या दिले आता मी तुम्हाला विचारतो हे दोन हजार चौदाला आपण ऐकलेलं प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होणार होतं दोन हजार दो बावीस पर्यंत शेतकरी बांधव किती आले तिथे हातवरती कर उत्पन्न दुप्पट झालंय आपलं झालंय दोन हजार बावीस पर्यंत प्रत्येकाला घर मिळणार होतं प्रधानमंत्री आवास योजनेत किती लोकांना घर मिळाले आहेत प्रधानमंत्री महोदयांकडून हातवरती करा महागाई कमी होणार हे सांगितलं होतं डॉलरला रुपये मिळणार होता आज रुपये कितीला आहे डॉलर कितीला आहे जीडीपी अर्थतज्ज्ञांचं जी डी पी वेगळं आपलं सामान्य नागरिकांचं जे डी पी असतं गॅस डिझेल पेट्रोल हे जीडीपी कमी होणार होतं गॅस दोन हजार चौदाला कितीला होता आता कितीला आलंय हे बरोबर चारशे पार झालं की मग आता डिझेल कितीला होत आता कितीला आहे आणि पेट्रोल कितीला होत आता कितीला आहे मग मा तुम्ही मला सांगा जे दोन हजार चौदाला आणि दोन हजार एकोणीसला वचनं दिली होती ती पूर्ण झाली आहेत का झाली आहेत का दहा वर्षानंतर माझी अपेक्षा ही होती की भाजप जेव्हा प्रचार करेल तेव्हा आपल्याला सांगेल की आम्ही नोटाबंदी केली त्यामुळे काळा पैसा पूर्ण नष्ट झाला पंधरा लाख सगळ्यांच्या खात्यात आले अतिरेकेनं आम्ही मारून टाकलं नोटाबंदी झाली फायदा कोणाचा झाला आहे तुमचा झालाय फायदा मला वाटलं होतं दहा वर्षानंतर जीएसटीचा फायदा आपल्या प्रत्येक शहराला होईल प्रत्येक गावाला होईल तुम्हाला सामान्य नागरिकांना होईल आपल्या इथे व्यापाऱ्यांना होईल व्यापाऱ्यांना फायदा याचा जीएसटीचा नाही झाला पण दहा वर्षानंतर आज धक्कादायक गोष्ट ही आहे की भाजपचे नेते प्रचार कशावर करतायत मटन मांस मच्छी ही काय प्रचाराची गोष्ट झाली विरोधी पक्ष काय खात तुम्ही काय घालता आणि आज तुम्हाला सांगतो मी ही जे हुकुमशाही बद्दल आम्ही सतत बोलत आहोत जे आम्ही महाविकास आघाडी म्हणून बोलत आहोत इंडिया आघाडी म्हणून बोलत आहोत ही काही थट्ट नाहीये हे उगाच राजकीय घोषणा नाही खरोखर सांगतो तुम्हाला जर हे सरकार चुकून भाजपचं पुन्हा आलं येणार नाही आम्ही येऊ देणार नाही शपथ घेतलेली आहे पण जर आलं तर तुमच्या घरात घुसतील हे आणि तुम्हाला सांगतील काय खायचं आणि काय नाही खायचं तुम्हाला सांगतील काय घालायचं आणि काय नाही घालायचं कारण हे खोटं बोलण्यात तेवढे माहीर आहेत आणि घरात घुसण्यात तेवढे माहीर आहेत हे भाजपावाले घरात घुसले की घर फोडणार हे तुम्ही लक्षात ठेवा पण आपल्या या देशाचं दुर्दैव असं आहे या मागच्या अर्थसंकल्पामध्ये जानेवारीचाच अर्थसंकल्प जर आपण पाहिला तर निर्मला सीतारामन ताईंना चार जाती नवीन दिसलेल्या आहेत त्यांनी हॅलो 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 येतोय का आवाज आता या जानेवारीच्या अर्थसंकल्पामध्ये चार नवीन जातींचा शोध निर्मला सीतारामन ताईंनी लावलेला आहे पहिली जात की त्यांनी सांगितलं पहिला वर्ग हे सांगितलं शेतकरी दु ए इथे बाबा आता हलू नका परत आवाज जाईल दुसरा वर्ग त्यांनी सांगितलेला आहे तो म्हणजे महिला तिसरा वर्ग त्यांनी सांगितलेला आहे तो म्हणजे युवा आणि चौथा वर्ग जो त्यांनी सांगितला तो म्हणजे गरीब जरा बसून घ्या बसून घ्या शांत बसून घ्या गर्दी झालेली आहे मला माहिती आहे ही सीट शंभर टक्के येणार आहे पण थोडा उत्साह चार जून साठी ठेवा चार जूनला माईकची गरज नाही मग आपल्याला संसद दोनचा माईक वापरायचा आहे तर हे हे जे चार वर्ग सांगितलेत त्यांनी हे जे चार वर्ग मी सांगत आहे आपल्याला निर्मला सीतारामन ताईंनी सांगितलं आता मी चार वर्गांकडे वळणार आहे चार ह्या जातींकडे वळणार आहे शेतकरी महिला युवा आणि गरीब आज मी तुम्हाला विचारत आहे ह्या चारही जातींमधून या चारही वर्गांमधून या, या देशामध्ये कोणी खुश तुम्हाला वाटतंय का कोणी तु कोणी तुम्हाला संतुष्ट वाटतंय का कोणाला असं वाटतंय का की हे आपलं सरकार आहे इथे मी बघतो सगळेच शेतकरी बांधव आलेले आहेत आज मी तुम्हाला विचारत आहे दोन महिन्यापूर्वीची तुम्ही बातमी तर वाचली असेल टी व्हीवर पाहिलं असेल दिल्लीमध्ये दिल्लीकडे एक मोर्चा निघाला होता उत्तर प्रदेशमधले शेतकरी होते हरियाणामधले शेतकरी होते पंजाबमधले शेतकरी होते चंदीगडमधले शेतकरी होते आणि हे सगळे शेतकरी बांधव हे सगळे अन्नदाता दिल्लीकडे एवढ्यासाठीच निघाले होते ते तेवढेच आठवण करून देत होते की प्रधानमंत्री साहेब तुम्ही दोन वर्षापूर्वी जी आम्हाला वचनं दिली होती ती तुम्ही पूर्ण कधी करणार पण झालं काय या शेतकऱ्यांना केंद्र सरकारमधून कोणी अतिरेकी बोलत आहे कोणी माओवादी बोलत आहे कोणी अर्बन नक्सल बोलत आहे कोणी लाठीचार्ज करायचे आदेश देत आहेत ह्या शेतकऱ्यांचा जो आदर व्हायला पाहिजे होता जो, जो अन्नदाता देवभव हे संस्कृती आपण जी जपत असतो ह्या महाराष्ट्र जपत असतो दिल्लीच्या केंद्र सरकारनी भाजपाच्या सरकारनी ह्याच शेतकऱ्यांवर पूर्ण सैन्यबळ वापरलं लाठीचार्ज केला अश्रूदोर सोडला फायरिंग केलं आणि इथे जो ड्रोन फिरवतो तो कुठे जरा ड्रोन दाखव कुठे ड्रोन आहे का इथे कुठे गेला ड्रोन मंदिरातली ड्रोन हा हो। बरोबर आहे कारण हाच ड्रोन जो तर तुम्हाला इथे भीती वाटत नाही या ड्रोनची कारण ह्याच्यात कॅमेरा आहे त्या दिल्ली सरकारनी केंद्र सरकारनी भाजपच्या सरकारनी शेतकऱ्यांवर ह्याच ड्रोन मधून आश्रुधूर सोडलेला आहे हे सरकार आणि हे भाजपा तुम्हाला मान्य आहे का आहे। ही भाजपात लाठीचार्ज करणारी शेतकऱ्यांवर तुम्हाला मान्य आहे का आहे। ही भाजपा आश्रुधूर सोडणारी शेतकऱ्यांवर तुम्हाला मान्य आहे का आठवं आपले महाविकास आघाडीचे दिवस दिल्लीपर्यंत काय मी आपल्या महाराष्ट्राचंच बोलतोय उद्धव साहेबांनी एक वचन दिलं होतं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत वचन दिलं होतं मला तो क्षण आठवतो नागपूरचं अधिवेशन होतं सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवून सांगितलं की मी माझ्या शेतकरी बांधवांना वचन दिलेलं आहे की दोन लाखापर्यंत ज्यांची ज्यांची कर्ज आहेत ती मला कर्ज माफ करायची आहेत मुक्त करायचे आहेत आणि ती कर्जमुक्ती आपण नागपूरमध्ये जाहीर केली ती कर्जमुक्ती महाविकास आघाडीची ती कर्जमुक्ती उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीची आपल्यापर्यंत पोचली होती की नव्हती होती पोचली होती ना सगळ्यांकडे आपला कुटुंब प्रमुख हा असं असायला पाहिजे आपल्याला आठवत असेल महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये अर्थचक्र बंद पडलं होतं कोविडचा काळ होता काय करणार आपण अर्थचक्र कसं सुरू करणार अनेक बैठका व्हायच्या साहेब आम्हाला सांगायचे की असं करूया असं करायला पाहिजे आम्हाला गायडन्स द्यायचे थोरात साहेब वगैरे आम्ही सगळेच चर्चा करायचो पण त्यावेळी देखील मला आठवतं जेव्हा जेव्हा या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांवर काही आपत्ती आली असेल मग अवकाळी पाऊस असेल गारपीट असेल सततचा पाऊस असेल दुष्काळ असेल तेव्हा तेव्हा जी काही मदत आपण करू शकलो शंभर टक्के कदाचित नाही करू शकलो पण जी काही मदत करू शकलो ती केली होती की नव्हती केली आपण ती मदत पोचली होती ना आपल्यापर्यंत पण गेल्या दोन अडीच वर्षामध्ये मी पाहत आहे हे अवकाळी सरकार बसल्यानंतर हे खोके सरकार हे मिंदे सरकार आपल्या डोक्यावर बसल्यानंतर हे शेतकरी आपले आत्महत्या वाढत चाललेले आहेत आपत्त्यांवर आपत्ती येत चालल्या आहेत कधी अवकाळी पाऊस कधी गारपीट कधी विजा चमकतात कधी सततचा पाऊस लागतो पण एक सुद्धा रुपयाची मदत अजून झालेली नाहीये प्रशासनाने आपलं काम केलं असेल पंचनामे झालेत का जिओ टॅगिंग वगैरे सगळं आहे पण तुम्ही मला सांगा या दोन अडीच वर्षामध्ये महाराष्ट्राचा कृषी मंत्री तुम्ही पाहिलात का कधी पाहिलं तुमच्या शेतांवर आलेलं आणि मग आज मी तुम्हाला विचारतोय जसं तुम्ही इथे बसलेला आहात हा पहिला वर्ग शेतकरी आहे दुसरा वर्ग आपला युवा याला जोडून घेऊया ही दुसरी जात जी निर्मलाताईंनी सांगितली दुसरी जात युवा आहे आज मी तेहतीस वर्षाचा वर्षाचं इथे तरुण आहे मी तुम्हाला आज शेतकरी बांधवनं विचारत आहे तुम्हाला वाटतं का जी माझ्या वर्षाची मुलं मुली आहेत तुमची जी पुढची पिढी आहे त्यांनी शेती करावी त्यांनी कृषी क्षेत्रात यावं असं वाटतं तुम्हाला वाटतं कोणाला का नाही वाटतं तो जरा सांगा का नाही आम्ही शेती करावी शेतमालाला भाव नाही पुढे कथाचा भाव वाढत चालला अजून कांद्या निर्यात बंदी अजून दुधाला भाव नाही बरोबर आहे हे सगळे हे सगळे प्रॉब्लेम तुम्हाला दिसत आहेत तुम्ही पक्का केलेला आहे की माझी पिढी किंवा तुमची मुलं ह्यांनी शेतीत यावं नाही हे तुम्हाला वाटतं या सरकार जर असलं आपलं डोक्या बसलं तर मग मा तुम्ही मला सांगा तुमच्या मुलांनी पुढे जायचं कुठे आम्हाला पर्याय कुठचा असतो एम आय डी सी बरोबर ना गेल्या दोन वर्षामध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये एक तरी नवा उद्योग एक तरी प्रायव्हेट उद्योग एक तरी रोजगार हा महाराष्ट्रात आलेला तुम्ही ऐकलाय का कुठे गेले सगळे वेदांत फॉक्स गेलं कुठे एअरबस टाटा गेलो कुठे बलरक पार्क गेलो कुठे पार मेडिकल डिव्हाइस पार्क गेलो कुठे रिन्युएबल एनर्जी पार्क गेलं कुठे वर्ल्ड कप ची फायनल गेली कुठे त्या दिवशी महाराष्ट्रात कोणीतरी येऊन बोललं होतं की पुत्रप्रेमामुळे शिवसेना फुटली आणि पुत्री प्रेमामुळे राष्ट्रवादी काँग्रेस फुटली मग काही पुत्रप्रेमामुळे आपण वर्ल्ड कप नव्हतो हरलो कोणाच्या हट्टामुळे आपली वर्ल्ड कप फायनल गेली होती गुजरातला पवार साहेब जेव्हा तिथे बसले होते वर्ल्ड कप ची फायनल आपल्या वानखेडेवर आणली होती आणि आपण जिंकलो होतो ह्या महाराष्ट्राची मातीची करश्मा हाय आहे स्वाभिमानी महाराष्ट्र आहे गुजरातची माझं काही भांडण नाही गुजरातची माझं काही वैर नाही माझी ही भूमिका नेहमी राहिली की जे ज्या राज्याला मिळालं पाहिजे ते मिळालंच पाहिजे मग लडाखचे अधिकार असतील ते त्यांना मिळाले पाहिजेत आसामचे असतील ते त्यांना मिळालंच पाहिजे मणिपूर शांत झालं पाहिजे केरळला जे काही मिळतं ते मिळालंच पाहिजे बिहार असेल गुजरात असेल त्यांचं त्यांना मिळालंच पाहिजे पण मला राग ह्या गोष्टीचा येतो की हा भाजपानी जे आमच्या इकडच्या तरुणांचा हक्काचा आहे हातातला घास त्यांनी घेतलेला आणि गुजरातच्या घशात घेतलेला आहे तिथे मला राग येतो ह्याचा मला राग आणि दुःख आहे आणि त्याचा आपल्याला हा बदल घडवायलाच लागेल देशात परिवर्तन घडवायला लागेल आज आपण पाहतोय प्रायव्हेट उद्योग नाही रोजगार नाही कॉर्पोरेट जॉब नाही पर्याय मिळतो आपल्याला नोकर भरतीचा पेपर फुटीचं तर आपण ऐकलं असेल तलाठी भरतीचा परवाकडे पेपर होता दोन तीन महिन्यापूर्वी दोनशे मार्कचा पेपर किती मार्क मिळाले होता ना काय ईव्हीएम वर पेपर लिहिला होता पण मुद्दा हा आहे तुम्ही समजून घ्या हे पेपर फोडणारे जे लोक आहेत ते परत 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 परत, परत प्रत्येक वर्षी पेपर फोडतात काही दिवसांसाठी जेलमध्ये जातात मग जेलमधून सुटून बाहेर येतात पुन्हा एकदा पेपर फोडीला लागतात आणि हा कायदा आपल्या जो राज्यात आहे तो एवढा पोकळ आहे की आपण त्यांना असंच सोडून देतो वर्षान वर्ष महाराष्ट्रातून अनेक वेगळ्या वेगळ्या केंद्रांवर आपल्या शहरांमध्ये तरुण मुलं मुली येतात अभ्यास करतात मेहनत करतात आणि जी स्वप्न चिरडली जातात त्या स्वप्नांच्या आड आता हे सरकार जे येतं आहे त्याला आपल्याला बदलायलाच लागेल आज मी तुम्हाला शब्द देत आहे जेव्हा आपलं इंडिया आघाडीचं सरकार तिथे केंद्रस्थळी बसेल तेव्हा आपण असा कायदा काढू की जो कोणी पेपर फोडेल त्याला कमीत कमी दहा वर्षाची सजा झालीच पाहिजे हा आपण कायदा आणू आज तरुणांसोबत तिसरा वर्ग मला जो विचारायचा आहे ते महिला बसलेल्या आहेत महिलांना तरी महाराष्ट्रात सुरक्षित वाटत आहे का या देशात सुरक्षित वाटत आहे का वाटतंय तुम्हाला सुरक्षित इथे मी ऐकत आहे कोणाची हत्या दिवसा ठेवणे होत आहे कोणावर काही स्टॅबिंग होतंय किती काय गँग आल्यात ही गद्दार गँगच एक तर मंत्रालयात बसलेली आहे पण ज्या राज्यात दोन असे मंत्री आहेत एक अशा मंत्रिमंडळात बसलेला आहे ज्यांनी सुप्रिया तैना घानड्या शिव्या या टी व्ही कॅमेऱ्यावर दिल्या होत्या आपलं सरकार असतं तर लाथ मारून त्या मंत्र्याला काढलं असतं गेट आऊट सांगितलं असतं ते आज तिथे मांडीला मांडी लावून बसलेत हे अशा मंत्रिमंडळांकडून आपण महिला काही अपेक्षित करू शकतो का करू शकतो का करू शकतो नाही करू शकत आज तसंच दुसरी खास दुसरे मंत्री त्याच्यात त्याच मंत्रिमंडळात बसलेल्या आहेत ज्यांना आपण ज्यांची हकालपट्टी केली होती कारण त्यांच्यावर घाणेडे आरोप झाले होते महिलांवर अत्याचार करणारे आरोप झाले तर ते देखील तिथे बसलेत पण सर्वात घाणेडी गोष्ट ही केली त्यांनी की भाजपा जो पक्ष आहे तो असा पक्ष आहे की बिल्किस बानो नावाच्या एका व्यक्तीवर एका बाईवर काही वर्षांपूर्वी रेप झाला होता अत्याचार झाला होता त्याच तिच्यात समोर रेप होत असताना सरकारमध्ये अशा पक्षाच्या सरकारच्या खाली आपण कधी सुरक्षित असू आपली भूमिका ही आहे आपली संस्कृती ही आहे की बिल्किस बानो असो किंवा कुठचीही बाई असो कुठचीही महिला असो तिची जात पात धर्म न बघता आणि जो अत्याचार करेल त्याची जात पात धर्म न बघता जो कोणी अत्याचारी असेल त्याला फाशीच झाली पाहिजे ही आपली संस्कृती आणि वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब आपल्याला शिकवलेला आहे आज आपण बदल घडवत हो आहोत या देशामध्ये आणि हा बदल घडणार आहे अनेकदा आपल्याला सांगितलं जातं चारशे पार तर आमचं सरकार येणार चारशे पार आमचं सरकार येणार सरकार येणार नाहीये सरकार येऊ शकत नाही जर तुम्ही एवढी मोठी ताकद एक एकजूट झाली एकवटले तर हे सरकार आपण बदलणार म्हणजे बदलणार परिवर्तन घडणार आहे आपल्याला आता पाहायचं की आपण परिवर्तन जे घडवत आहोत ते परिवर्तन हे आपल्या हक्काचं येणार की नाही आज महाराष्ट्र विचार करत आहे की जसं तीनशे सत्तर कलम काढलं गेलं ते कलम गरजेचं होतं काढणं त्याचा तो क्षण आपण पण साजरा केला होता पण लडाख जेव्हा त्याच कलम काढत काढत असताना त्यांना केंद्रशासित केलं गेलं होतं आज तीस ते चाळीस हजार लोकं लडाखमध्ये असतील सोनम मग लोकं लोक असतील तिथे आंदोलन करत बसलेले आहेत पण त्यांचा आवाज ऐकला जात नाही आहे आज महाराष्ट्र म्हणून आपल्याला हा विचार करायचा आहे की महाराष्ट्राचं गेल्या दोन अडीच वर्षामध्ये जेव्हा हे येतील भाजपावाले तुम्हाला सांगतील आम्ही तुम्हाला असं करू तसं करू सोन्याचे रस्ते बनवून देऊ आणि गंगा इथे आणू तुम्ही त्यांना एवढंच विचारा की गेल्या दहा वर्षात माझ्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय केलं माझ्या तरुणांसाठी तुम्ही काय केलं महिलांसाठी काय केलं गरीब जनतेसाठी काय केलं कधीतरी हा महाराष्ट्राचा आवाज तुम्ही दिल्लीत ऐकून दिला आहे का हा तुम्ही प्रश्न विचारत असताना तुम्ही विचार करा की तुम्ही मतदान करताना महाराष्ट्र हिताचेच उमेदवार जिंकू देण्याची आता शपथ आपण घेतली पाहिजे आज इथे पक्क झालेलं आहे की आपला उमेदवार कोण आहे आणि चार तारखेला आपण कोणाला विजय करणार ठरलं ना आपलं ठरलं ना आपलं नसेल ठरलं तर मी सगळ्याच्या साक्षीने विचारते आपलं उमेदवार कोण आपला उमेदवार कोण आपला उमेदवार कोण निलेशजी तुम्हाला सांगतो जसं सा, अनिल भैयांची आठवण विक्रमनी सांगितली आज प्रत्येक शिवसैनिकांमध्ये तो अनिल भैया आहे ते अनिल भैया आहेत जे हात पकडून तुमच्या घरोघरी नेतील आणि दिल्लीपर्यंत पोहोचवतील हे तुम्हाला सांगत आहे पण निलेशजीनं जिंकवायचं असेल तर आपली आपलं चिन्ह कुठचं आपलं चिन्ह कुठचं आपलं चिन्ह कुठचं मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो परिवर्तन घडेल आणि परिवर्तन कसं घडेल असं बघायचं असेल दोन्ही हात वरती जरा करा आणि हे जे तुफान चित्र आजूबाजूला आहे जरा पहा हात वरती ठेवा आणि पहा हे तुफान चित्र आहे या प्रत्येक हाताने जर त्या दिवशी तुतारीला मतदान केलं तर निलेश भाऊ आपले दिल्लीत चार जूनला असतील आणि महाराष्ट्राचा आवाज बुलंद करतील